तर खाज, खरूज, फंगल इंन्फेक्शन यावरती आज आपण एक घरगुती उपाय पाहणार आहोत. अतिशय रामबाण असा हा उपाय आहे. हा उपाय करायचा कसा, काय काळजी घ्यायची, कसा वापरायचा आणि किती दिवस वापरायचा हे संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर त्यासाठी व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन उपाय जो आहे खाज, खरूज आणि फंगल इंन्फेक्शन यावरती. तर फंगल इन्फेक्शनवरती याआधीही मी दोन व्हिडिओ जे आहे ते माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. ते उपायसुद्धा खूप छान आणि असरदार उपाय आहे, घरगुती उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. आणि आजचा उपाय जो आहे तो सुद्धा शंभर टक्के आराम देणारा उपाय आहे. तर तुम्हाला या उपायामुळे खूप जास्त असा आराम पडणार आहे. तुमचं कितीही जुनं फंगल इंन्फेक्शन असू द्या, आठ वर्ष दहा वर्ष जुनं, तेही तुमचं या उपायाने निघून जाणार आहे. याआधी जे मी कडुनिंबाचा पाल्याचा रस आणि त्रुट्टी याचा उपाय शेअर केला होता, तर बरेच जणांकडे असं होतं की कधी कधी कडुनिंबाचा पाला कुणाकडे मिळत नाही, तर कधी कधी जे आहे त्रुट्टी तुमच्याकडे मिळत नाही. कधी कधी त्रुट्टी असते तर कडुनिंबाचा पाला नसतो, कडुनिंबाचा पाला असेल तर त्रुट्टी नसतो. तर त्यामुळे हा उपाय करणं काही जणांना शक्य होत नाही. आणि दुसरा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला होता तो होता ॲलोवेरा जेल आणि कापूर याचा. तर ॲलोवेरा जेल हे त्यासाठी फ्रेश लागतं, घरचं लागतं आणि घरचं ॲलोवेरा जेल हे प्रत्येकाकडेच अवेलेबल असतं असं नाही, तर काही जणांना यामध्ये अडचण येऊ शकते. तर आज मी तुमच्यासाठी असा एक उपाय घेऊन आली आहे, तर त्यातील ज्या वस्तू आहेत त्या तुमच्या प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतील, कारण यामध्ये जे आपण वापरणार आहोत ते एक पावडर, ते पावडर प्रत्येकाच्या घरी असतं, कारण तांदूळ आपण वाळू घालत नाही, तर त्यासाठी आपण बोरिक पावडर हे त्यामध्ये घालायला आणत असतो. तर बोरिक पावडर हे प्रत्येकाच्या घरी असतं. तर आज त्या बोरिक पावडरचा उपयोग आपण नेहमी तांदळासाठी किंवा धान्यामध्ये किडकिट होऊ नये यासाठी करतो, पण आज त्याचाच वापर फंगल इंन्फेक्शन, नायटा, खाज खरूज यावरती कसा करायचा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही शंका असल्यास कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटमुळे मला प्रोत्साहन मिळतं. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की त्यामध्ये काय बदल करायचे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर सर्वात आधी आपल्याला यासाठी सामान काय लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर यासाठी जे बघा हे असं तांदूळात टाकण्यासाठी जे पावडर मिळतं बोरिक पावडर, तर तेच आपल्याला यासाठी एक चमचा लागणार आहे. तर असं पावडर तुम्हाला कुठल्याही दुकानात सहज मिळू शकतं. तर यासाठी आपल्याला खोबरेल तेल सुद्धा वापरायचं आहे. तिसरं आणि शेवटचं जे आपल्याला लागणार आहे तो आहे कापूर. हा कापूर तर प्रत्येकाच्याच घरी देवपूजेसाठी वापरला जातो, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी हा कापूर हा अवेलेबल असतोच. तर कापूर हा शक्यतो जो खुला मिळतो तोच तुम्हाला घ्यायचा आहे, कारण तो सहज असा हाताने बारीक होतो आणि जो पॉकेटचा पॅकवाला आपण जो आणतो तो हाताने सहज बारीक होत नाही. तर यासाठी आपल्याला एक कापुराची वळी लागणार आहे.
यासाठी सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये एक तर बघा इतकी अशी जी आहे ते एक कापुराची वडी जी आहे ती मी बारीक करून घेते आहे. एक कापुराची वडी घेतलेली आहे मी. कापूर हा सहज हाताने बारीक होतो, तर ही अशी हाताने आपल्याला कापुराची वडी जी आहे ती बारीक करून वडी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपला एक चमचा जे आहे ते खोबरेल तेल घालायचं आहे. तर बघा इथे मी एक चमचा जे आहे ते खोबरेल तेल घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला घ्यायचं आहे यामध्ये बोरिक पावडर आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे आपल्याला फंगल इन्फेक्शन असलेल्या ठिकाणी लावायची आहे. तर आता ही वापरायची कशी?
तर हे मिश्रण आपण असं बनवलेलं आहे. तर मिश्रण बनवणं आपलं तयार आहे. तर बघा इतकं असं घट्टसर आपलं हे मिश्रण ठेवायचं आहे. तर जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे तर हे प्रमाण तुम्ही तुमचा नायटाचा डाग किती आहे, तुम्हाला किती खाज आहे त्यावरून तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर खूप मोठं असेल इन्फेक्शन तर तुम्ही हे प्रमाण जास्त घ्या. एक कापुराची वडी घेतलेली आहे आणि एक चमचा बोरिक पावडर घेतलेला आहे आणि त्यानंतर जे आहे एक चमचा खोबरेल तेल घेतलेलं आहे. जर एक चमच्यामध्ये तुमचं पावडर जर असं भिजत नसेल तर तुम्ही तेल जास्त वापरू शकता किंवा यापैकी तुमच्याकडे कापूर किंवा बोरिक पावडर नसेल तर तुम्ही नुसतं खोबरेल तेलसुद्धा या उपायासाठी लावू शकता. त्यामुळे सुद्धा खूप छान रिझल्ट मिळतो. आणि यामध्ये जे आहे ते आपल्याला काही पथ्यसुद्धा पाळायचे आहेत. तर ज्यांना फंगल इन्फेक्शन आहे त्यांनी साखर कमी खायची, चहा पिताना थोडा कमी साखरेचा प्यायचा म्हणजे फिक्का चहा प्यायचा. शक्य असल्यास फंगल इन्फेक्शन जोपर्यंत पूर्णपणे बसत नाही तोपर्यंत चहा घेतला नाही तरी चालेल, पण एखाद्याला चहाची सवय असते त्यामुळे चहा हा कमी साखरेचा प्या, कारण गोड खाल्ल्यामुळे जे आहे फंगल इन्फेक्शनचे जंतू जे आहे ते जास्त जोर करतात आणि आपल्याला फंगल इन्फेक्शनचा त्रास खूप होतो, खाजसुद्धा खूप सुटते. आणि हा उपाय करत असतानाच आपल्याला किंवा फंगल इन्फेक्शन असेल, आपण कुठलंही औषध घेत असो तर त्यासाठी आपल्याला वांग्याची भाजी किंवा आंबट चिंच वगैरे खायची नाहीये. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर खूप जास्त असं काही फंगल इन्फेक्शन म्हणजे मोठा आजार नाहीये, पण बऱ्याचसा लोकांना फंगल इन्फेक्शन जे आहे ते खूप जास्त प्रमाणात झालेलं आहे आणि गरमीच्या दिवसांमध्ये हे फंगल इन्फेक्शन आपल्याला खूप त्रासदायक होतं. तर कित्येकदा असं होतं की औषधं घेऊनही सुद्धा आपलं फंगल इन्फेक्शन जे आहे ते कमी होत नाही. जोपर्यंत आपली औषध चालू आहे तोपर्यंत ते कमी असतं आणि औषधं बंद पडली की ते खूप जास्त प्रमाणात वाढायला सुरुवात होते.
आधी जो एवढासा चट्टा आहे तो पूर्ण असा गोल होऊन जातो. तर हे आता आपल्याला वापरायचं कसं आहे, तर सर्वात आधी बघा आपल्याला कॉटनचा गोळा घ्यायचा आहे. तर शक्यतो हे लावताना कॉटनच्या गो बोळ्यानेच लावा, कारण जर हाताने डायरेक्ट लावलं तर इथे समजा फंगल इन्फेक्शन आहे तर याचं इन्फेक्शन तुमच्या या बोटाला होऊन इथे सुद्धा फंगल इन्फेक्शन होऊ शकतं, किंवा हे बोट आपलं या ठिकाणी जरी लागलं तरी आपलं फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. आणि ज्यांना फंगल इन्फेक्शन आहे त्यांचा टॉवेल, त्यांचं साबण शक्यतो वेगळंच ठेवा, कारण फंगल इन्फेक्शन हे एकापासून दुसऱ्याकडे फैलत जातं. त्यामुळे आपल्या वस्तू ज्या आहेत त्या वेगळ्याच ठेवा. ज्या आपण टॉवेल वापरतो, साबण वापरतो, शक्यतो साबण सुद्धा यामध्ये वापरूच नका. ज्यांना फंगल इन्फेक्शन आहे त्यांनी कुठल्याही केमिकलयुक्त साबण वापरायचा नाहीये. आणि जर साबण वापरायचा असेल तर घरगुती तयार केलेला साबण तुम्ही इथे वापरू शकता, त्यामुळे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. तर आता इथे फंगल इन्फेक्शनचा आपला डाग आहे आणि त्याला आपल्याला हे जे तयार केलेलं मिश्रण आहे ते लावायचं. तर या डागावरती तुम्ही कॉटनच्या बोळ्याने असं पूर्ण लावून घ्यायचं आहे. बघा ज्याप्रमाणे मी इथे लावते आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला इथे लावून दाखवत आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला असं हे लावायचं आहे. तर हे जे एवढा डाग असेल तर तुम्हाला एवढंच लावायचं आहे, याच्या फार जास्त दूरपर्यंत तुम्हाला हे लावायचं नाहीये, कारण की याचं इन्फेक्शन बाहेर फैलू शकतं. त्यामुळे जितकं आहे त्यात तेवढंच तुम्हाला लावायचं आहे. तर असा हा साधा सरळ सोपा उपाय करायचा किती दिवस आहे, तर हे सुद्धा तुम्हाला फंगल इन्फेक्शन किती प्रमाणात आहे त्यावरती अवलंबून आहे. जर तुम्हाला कमी डाग असेल, असा एवढासा डाग असेल तर तो एक महिन्यामध्ये पूर्णपणे नष्ट होणार आहे, कायमचा मुळापासून संपणार आहे. पण हेच जर तुम्हाला पाच सहा सात आठ वर्षाच्या आधीच जर इन्फेक्शन असेल आणि ते तुम्हाला या उपायाने बरं करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला दोन ते तीन महिन्याचा कालावधी सुद्धा लागू शकतो, कारण हा घरगुती उपाय आहे. घरगुती उपायामध्ये थोडा संयम ठेवावा लागतो, तर हे लगेच बसत नाही, कारण कुठलाही औषध घेतलं की आपल्याला लगेच फायदा मिळतो, तसा या उपायामुळे लगेच फायदा मिळणार नाही. पण पहिल्याच वापरामुळे जे तुमची खाज आहे ती खाज कमी झालेली असेल किंवा कमी प्रमाणात जर नायटा असेल तर तो पूर्णपणे खाज त्याची बसलेली सुद्धा असेल, तर यानंतर तुमचा खाजवण्याचा जो त्रास आहे तो तुम्हाला होणार नाहीये. तर आजचा हा साधा सरळ उपाय तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन उपायासोबत. तोपर्यंत नमस्कार.